नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता घोरपडेला म्हणत असते, घोरपडे जेव्हा जेव्हा एका स्त्रीचा अपमान होतो ना तेव्हा तेव्हा या सृष्टीचा विनाश होतो आणि आज तू तेच केलंय, एका स्त्रीचा अपमान केलाय, त्यामुळे घोरपडे याचे परिणाम तुला भोगावेच लागणार. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, मंजिरी याचे परिणाम भोगावे लागतील तेव्हा मी भोगेल, पण आत्ता परिणाम तुला भोगावे लागणार आहे. तुझे पैसे तर गेले, तुला हवे ते पैसे हे घे, असे म्हणून आता घोरपडे ते पैसे फेकतो. त्याच वेळेस इकडनं राया आलेला असतो. राया ते पैसे पटकन आपल्या हातात पकडतो. त्याच वेळेस आता रायाला बघताच घोरपडे मात्र पळतच जाऊन एका झाडाआड लपून बसतो आणि मनाशीच म्हणू लागतो, हा राया पण ना कुठेही येऊन टपकतो म्हणजे टपकतो, आता कशाला आलाय कडमडायला. त्याच वेळेस आता मंजिरी रायाला बघताच पटकन पळत जाते आणि रायाला घट्ट अशी मिठी मारते. आता मात्र राया लगेच आपल्या मिसफायरकडे बघू लागतो. मिसफायरची अवस्था खरंच खूप वाईट झालेली असते. तिचे सगळे कपडे चिखलाने भरलेले असतात, तोंडावरही चिखल उडालेला असतो. आता राया मात्र आपल्या मिसफायरकडे बघतच त्या गुंडांना म्हणू लागतो, ए पंढरपुरात राहून एका स्त्रीचा अपमान करताय, लाजा नाही वाटत तुम्हाला? एक स्त्री म्हणजे आदिशक्ती असते आणि आई गाई माईची इज्जत करणारा राया आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आई गाई माईचा अपमान करणाऱ्याला राया सोडत नाही आणि आज तर तुम्ही माझ्या लक्ष्मीचा अपमान केलाय, त्यामुळे आज तुमची सुट्टी नाही, हा राया तुम्हाला सोडणार नाही, असे म्हणत आता राया लगेच ते पैशांचं जे पॉकेट असतं ते मंजिरीच्या हातात देतो. आता ते सगळं चिखलाने लडबडलेलं असतं. त्याच वेळेस आता राया मात्र लगेच त्या गुंडांना म्हणू लागतो, आज तुम्ही माझ्या लक्ष्मीचा अपमान केलाय ना, या मातीची शपथ घेऊन सांगतो, हा राया आज तुम्हाला या मातीतच लोळवणार, असे म्हणून आता राया एक एका गुंडाला त्या चिखलात पाडू लागतो, हाणू लागतो. आता एक एकाला मारत असतो. सगळे गुंड मात्र रायाशी लढत असतात. आता राया मात्र प्रत्येकाला मारतो. आता सगळे गुंड तिकडनं पळ काढतात. घोरपडे मात्र झाडाच्या आड लपून हे सगळं डोकावून बघत असतो. आता मात्र ते गुंड पळालेले असतात. रायाही त्याच्या पाठीमागे धावणार. तेच मंजिरी रायाला थांब असे जोरात ओरडते आणि पटकन रायाजवळ येते, रायाला घट्ट मिठी मारते आणि रायाला आता जे चिखलाने लडबडलेले पैसे असतात ते पैसे दाखवते. तेव्हा राया लागतो, मिसफायर अगं काय ही तुझी अवस्था झाली. आता राया लगेच आपल्या हातात जो रुमाल असतो त्या रुमालाने मिसफायरच्या चेहऱ्यावरचा जो चिखल असतो तो पुसू लागतो. मंजिरी मात्र रायाला घट्ट मिठी मारते आणि आता तिच्या हातात जे पैसे असतात ते असे दाबून त्याकडे बघू लागते. आता दोघेही मात्र इकडे घरी दादाकडे निघालेले असतात.
तर इकडे आता सकाळी सकाळी रुजिदा बाहेरच असते. आता मात्र राया आणि मंजिरी अंगणात येतात. रुजिदाला धक्काच बसतो, कारण मंजिरीची अवस्था बघून काय झालंय काय नाही ती खूप सारे प्रश्न विचारू लागते. अगं मंजू, तुझी अशी अवस्था का झाली? नाना जीजी लवकर या, असे म्हणत आता रुजिदा सगळ्यांना आवाज देऊन बोलावू लागते. आता सर्वजण बाहेर आलेले असतात, शंतनू दादाही आलेला असतो. आता मात्र लगेच जीजी विचारू लागते, अगं मंजू हे सगळं काय झालंय? अगं मंजिरी. तेव्हा मात्र राया आणि मंजिरी गप्प असतात. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मंजू तू चल बरं पटकन, आधी कपडे बदलून घे चल, असे म्हणून आता रुजिदा आणि जीजी लगेच मंजूला आतमध्ये घेऊन जातात. मंजिरीच्या हातात ते पैशांचं पॉकेट तसंच असतं. आता राया मात्र दादाकडे बघत असतो. दादा रागानेच रायाकडे बघू लागतो. तर इकडे आता मंजिरी कपडे बदलून बाहेर आली असते. सगळा सुन्नाटा असतो. नेमकं काय घडलंय काय नाही कोणी काहीच बोलत नाही. तेव्हा मात्र आता राया मिस फायरला खुणावू लागतो, मी बोलतो दादाशी असे म्हणत असतो. त्याच वेळेस शंतनू लागतो, ए राया, तू चोवीस तासात माझी अट पूर्ण करणार होता, पाच हजार कमावणार होता ना, मग बोल ना कुठे तुझे पाच हजार? तेव्हा राया लगेच आता ते टेबलावरती जे पॉकेट ठेवलेलं असतं ना त्याकडे बोट करतो आणि म्हणू लागतो, दादा हे काय, हेच ते पॉकेट. तेव्हा लगेच आता दादा म्हणू लागतो, ए राया, अरे चिखल आहे तो, ते काय पैसे आहे का, चिखलाला पैसे समजतो का तू? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही दादा, मी कष्टाने मेहनतीने कमवलेत ते पैसे. तेव्हा शंतनू लागतो, वा राया, काय म्हणावं ना तुला ना तेच कळत नाही. अरे चिखल आहे तो चिखल, तू एक काम कर, हेच पैसे घेऊन तू बाजारात जा आणि काहीतरी गोष्टी खरेदी करून आण, बघूया कोणी घेतं का तुझे पैसे. अरे शून्य किंमत आहे या पैशांची, चिखलाने लडबडलेत ते सगळे, असे पैसे आणायला नव्हते सांगितले मी, चिखलाने भरलेले. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा दादा, मी खरंच मेहनतीने आणि कष्टाने पैसे कमवले ते. तेव्हा लगेच आता शंतनू दादा ते पैशांचं पॉकेट हातात घेतो. त्याला मात्र खूप चिखल असतो, असे ते ओलेही झालेले असतात ते पैसे. तेव्हा लगेच शंतनू दादा ते पैसे खाली ठेवतो आणि हाताला जो चिखल लागलेला असतो ना तो सगळ्यांना दाखवतो आणि मला लागतं, बघा बघा या पैशांची किंमत शून्य आहे. राया, पण मात्र एक गोष्ट खरी, तू हे पैसे घेऊन आलाय पण तुझी लायकी दाखवली तू, अगदी या चिखलासारखी लायकी तुझी. आता मात्र रायाला वाईट वाटतं. तेव्हा लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचं राया तू माझी अट पूर्ण करू शकला नाही. तू जरी कष्टाने मेहनतीने हे पाच हजार कमवले असतील पण शेवटी त्याची किंमत शून्यच झाली ना, त्याचा काहीच उपयोग नाही. अशाने तू माझ्या बहिणीला सुखी ठेवूच शकत नाही, काय करणार आहे ती नाही. त्यामुळे राया तू अट पूर्ण करू शकला नाही, तू हरलायस. तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही दादा, राया हरला नाहीये. तेव्हा शंतनू लागतो, हो हरलाय तुझा राया मंजिरी, अगं मी त्याला पैसे कमवून आणायला सांगितले होते, असा चिखल नाही.
तेव्हा लगेच आता मंजिरी ते पैसे हातात घेते आणि लागते, राया खरंच खूप प्रामाणिक आहे दादा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा लगेच शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी ते पैसे खाली ठेव, अगं किती चिखलाने लडबडले ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा हा तुझ्यासाठी चिखल असेल पण माझ्यासाठी हे चंदन आहे. असे म्हणत आता मंजिरी ते पैसे आपल्या कपाळाला लावते. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, मंजिरी काय करतेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तुझ्या दृष्टीने राया हरला असेल पण माझ्या दृष्टीने आज राया जिंकलाय, कारण त्याने मेहनतीने हे पैसे कमवून आणले. कारण दादा हे पैसे आमच्या दुर्दैवाने चिखलात लडबडले गेले, पण हा रायाने खूप कष्ट करून रिक्षा चालून हे पैसे कमवले. रात्रंदिवस एक करून त्याने पाच हजार कमवले, त्यामुळे माझ्यासाठी राया जिंकलाय. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी अगं काय सांगावं, हा राया एक गुंड आहे, तिकडे गुंडगिरी करून दादागिरी करून कुणाकडनं आणले असतील पैसे. आणि मी त्याला काय सांगितलं होतं, कुणावरती हात उचलायचा नाही, पण त्याने उचललाच असेल ना. तेव्हा मंजिरी लागते, असं काही झालेलं नाही आहे दादा. हे बघ दादा, मी तुला सांगते, माणसाला पैसाही महत्त्वाचा असतो पण तितकीच साथही महत्त्वाची असते. अरे राया खरंच खूप जिद्दी आहे आणि तुला बघायचं आहे राया काहीही करू शकतो. असे म्हणत आता मंजिरी रायाजवळ येते, रायाचा घट्ट हात पकडते. शंतनूला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, कारण रायाला कष्ट करण्याची साथ देण्याची जिद्द आहे त्याच्या मनात, तो काही करू शकतो, मी म्हणेल तो राया आणू शकतो. आणि दादा आम्ही दोघे मिळून कष्ट करू ना, मला माहिती राया कष्ट करून माझ्यासाठी काय बी करू शकतो, त्यामुळे प्लीज दादा रायाने तुझी अट मान्य केली, आता नकार नको देऊ, आता तरी होकार दे दादा. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो शंतनू, रायाने तुझी अट पूर्ण केली, त्याने पाच हजार एका दिवसात कमवून दाखवले. तेव्हा नाना म्हणू लागतात, आणि तरीही शंतनू तू अजूनही नकार देतोय, याचा अर्थ तू चुकतोय. राया कसा मुलगा हे आम्हाला चांगलंच माहिती. तेव्हा शंतनू लागतो, जीजी नाना तुमचं बरोबर आहे, पण एक भाऊ म्हणून एवढासा विचार करणं हे साहजिकच आहे आणि मी अगदी बरोबर विचार करतोय. हा राया मंजिरीसाठी योग्य नाही आहे, त्यामुळे माझा या लग्नाला होकार नाही आहे. तेव्हा लगेच आता नाना जीजी रुजिदा सगळेजण आता दादाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण दादा मात्र कुणाचे ऐकायला तयार नसतो. तेव्हा शंतनू लागतो, हे बघा माझा निर्णय झालाय आणि आता मला कोणीही थांबवू शकत नाही, कोणी कितीही सांगितलं तरी आता माझं मत बदलणार नाही. असे म्हणत आता दादा मात्र तिकडनं बाहेर निघालेला असतो. त्याच इकडे इकडे घोरपडे आणि शशिकला मात्र खूपच खुश झालेले असतात. तेव्हा शशिकला घोरपडेला म्हणत असते, चांगलाच हारला ना तो राया, कसली भारी मज्जा आली, एकदम भारी हा. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, मिस फायरसाठी मी काय बी करणार, असा हा रायाचा डायलॉग आहे ना, असे घोरपडे म्हणून दाखवतो. पण काय करणार, आज तो राया हरला नाही, हरवलंय मी त्याला, मातीत लोळवलंय चांगलं शशिकला.
अगं लय प्रेमाने उड्या मारत होता ना, आता बघ कसा गार पडला. आता तिथे शंतनू दादासमोर असा हात जोडून ॲक्शन करून आता घोरपडे दाखवू लागतो. असं म्हणत असेल, दादा प्लीज, मी लय मेहनतीने कष्टाने पैसे कमवले, मी रिक्षा चालवली, रात्रंदिवस भाडी मारली, प्लीज दादा असं नका करू, होकार द्या ना आमच्या लग्नाला. तेव्हा शशिकला हसू लागते आणि म्हणू लागते, घोरपडे फक्त तो रायाच हात जोडून माफी नसेल मागत, विनवणी नसेल करत, तर ती अवदसा मंजिरी असेल त्याच्या जोडीला, तीही दादाकडे विनवणी करत असेल आमच्या लग्नाला होकार द्या म्हणून. पण काय करणार, हा सगळा ड्रामा मला बघायलाच भेटला नाही ना, मिस करते रे. आज जर मी त्या घरात असते ना तर हा सगळा ड्रामा मला बघायला भेटला आला असता, पण नाही, माझं दुर्दैव खराब म्हणून आज मी त्या घराबाहेर आहे. आणि हे सगळं झालंय त्या मंजिरी आणि रायामुळे. पण त्या मंजिरी आणि रायाला एकमेकांपासनं तुटताना मला बघायचंय म्हणजे बघायचंय. तेव्हा लगेच आता जय लागतो, बघायचंय ना, मग तू कशाला टेन्शन घेते, अजून ड्रामा संपलायच थोडी, अगं तिकडे ड्रामा चालू असेल, अजून तर मला तिकडे जायचंय आणि मोठा धमाका करायचा आहे. रायाने ज्या माणसाला फसवलंय ना त्या माणसाला घेऊन मी तिकडे पोचणार आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय म्हणजे अजून काही धमाका बाकी आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, हो चल पटकन, मी त्या माणसाला बोलावलंय तिकडे. असे म्हणून घोरपडे आणि शशिकला तिकडे निघालेले असतात. तर इकडे आता दादा रागाच्या भरात इकडे अंगणात बाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणू लागते, दादा थांब, तू असा वागू शकत नाही, रायाने सांगितल्याप्रमाणे पाच हजार रुपये कमवलेत, मग तू आता असं का म्हणतोय? तेव्हा शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, अगं ते पैसे नाही आहे, तो चिखल आहे चिखल, मला त्याच्याकडनं पाच हजार रुपये हवे होते, चिखल नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, शंतनू तू चुकतोय, राया खरंच खूप चांगला मुलगा आहे, आम्ही ओळखलंय त्याला, अरे जिथे लात मारेल तिथे पाणी काढेल असा आहे तो. तेव्हा लगेच आता शंतनू हसतच म्हणू लागतो, हो मग आता तर त्याने चिखलच काढलाय, फक्त पाणी वगैरे तर काहीच नाही आहे, पैसे सांगितले होते चिखल नाही. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं दादा, अरे का असं वागतोय तू, अरे किती वेळा अजून रायाची परीक्षा घेणार आहे. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, कारण हा राया एक गुंड आहे मंजिरी, आणि या गुंडाबरोबर मी तुझं लग्न लावून देऊ शकत नाही. सांग ना मंजिरी, अगं बोल ना, तुझी अशी अवस्था कशी झाली आणि हा राया कुठल्या अवस्थेत घरी आला? तुम्ही दोघं ज्या अवस्थेत घरी आला ना त्या अवस्थेत नेमकं काय घडलं हे सगळे सांगू शकतात, आणि या रायाबरोबर राहून दुसरं काय होणार आहे आणखीन? अगं जो माणूस कष्टाने पैसे कमवायला जातो तो अशा अवस्थेत घरी येत नाही मंजिरी, पण राया आला ना तसल्या चिखलाने भरलेल्या अवस्थेत, मग सांग ना काय झालं होतं? आता राया आणि मंजिरी मात्र गप्प असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, दादा पण. त्याच वेळेस शंतनू लागतो, मंजिरी मी सांगतो ना, हा राया एक गुंड आहे, कुणाबरोबर तरी रस्त्याने भांडण झालं असेल आणि मग काय आणि तू त्यातमध्ये आली, मग तुलाच त्या लोकांनी हे केलं, हिनवलं असेल, हो की नाही? आणि या रायाने मग दादागिरी दाखवली असेल, मारामारी केली असेल, दुसरं काय होणार आहे? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, दादा असं काही झाले नाही. खरं तर रायाने तू सांगितल्याप्रमाणे कुणावरही हात उचलला नव्हता, पण त्या गुंडांनी माझा अपमान केला. तेव्हा राया मात्र भडकला आणि त्यांच्यावरती हात उचलला. पण दादा एक गोष्ट लक्षात ठेव, हे पैसे चिखलाने माखले गेले, कारण काही लोकांना आम्ही जिंकू नये असं वाटतं, आमचं प्रेम एकमेकांना मिळू नये, आम्ही एकत्र येऊ नये, आमचं लग्न होऊ नये अशी काही लोकांची इच्छा आहे. म्हणून त्या लोकांनी आम्हाला अडवलं, मला त्रास दिला. पण ऐनवेळेस राया तिकडे पोचला, त्या लोकांना धडा शिकवला, म्हणून रायाने त्या माणसांवरती हात उचलला, ते फक्त माझ्यासाठी दादा. तेव्हा लगेच शंतनू लागतो, गप्प बैस मंजिरी, मला तर असं वाटतंय ना या रायाच्या प्रेमापोटी तूही खोटं बोलत असशील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे काय बोलतोय, अरे बहिणीवरती जरा तरी थोडा विश्वास दाखव, हे बघ असं काही झाले नाहीये. तेव्हा लगेच शंतनू लागतो, मंजिरी मला माहिती आहे हा राया एक गुंड आहे आणि हे काही कष्टाचे पैसे नाही आहेत ग, कदाचित एखाद्या गुंडाकडनं वसूल करून आणले असेल, खोटारडा दिसतोय. तेवढ्यात लगेच आता शशिकला मात्र तिकडनं डोकावून हे सगळं बघत असते आणि घोरपडे आणि तो माणूस मात्र समोर आलेले असतात. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, शंतनू दादा तुम्ही अगदी बरोबर ओळखलंय, हा राया एक नंबरचा खोटारडा लबाड आहे. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र घोरपडेकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता रायाला लांब भाडं घेऊन आईसाठी हॉस्पिटलला जायचे असं म्हणून एका माणसाने फसवलेलं असतं ना, त्या माणसाला घेऊन आता घोरपडे तिकडे पोहोचलेला असतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, बघा बघा दादा, या माणसाला रायाने फसवलंय. तेव्हा लगेच तो माणूस रडतच म्हणू लागतो, हो या रायाने मला लांब जंगलात नेलं, तिकडेच सोडलं आणि माझ्या खिशातले अडीच हजार रुपये हिसकावून हा राया पळून गेला. आता मात्र रायाला खूपच राग येतो, कारण या माणसाने एकतर मला फसवलंय आणि आता दादासमोर माझं खोटं नाटं सगळं सांगतोय. आता राया मात्र रागाच्या भरात जोरजोरात त्या माणसाला मारू लागतो आणि लागतो, ए खोटारड्या, खोटं बोलतो, माझ्याविषयी खोटं सांगतो, असे म्हणत राया मात्र आता जोरजोरात त्या माणसाच्या कानाखाली मारत असतो. त्याच वेळेस आता मात्र घोरपडे सगळेजण हे बघत असतात. आता शंतनू मात्र रायाला थांबवण्यासाठी पुढे येतो, पण राया मात्र लगेच आता घोरपडे हेच हे सगळं केलंय हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे राया मात्र काही थांबायचं नाव घेत नाही. शंतनू दादा त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. राया मात्र रागाच्या भरात शंतनू दादाला धक्का देतो. शंतनू दादा खाली पडलेला असतो. आता मात्र मंजिरी, नाना, जीजी सगळेजण आता इथे शंतनू दादाला उठवतात. आता मंजिरीला राग येतो, कारण रायाने रागाच्या भरात तिच्या दादाला खाली पाडलेलं असतं ना. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी रायाचा हात पकडते आणि लागते, राया थांब, अरे काय करतोय, तुला वेड लागले का? तेव्हा राया लागतो, मिसफायर जे दिसतंय ना तेच करतोय. एकतर या माणसाने मला फसवलं, माझं भाडं बुडवलं आणि वरतून मला मारण्यासाठी त्या जंगलात गुंड पाठवले आणि इथे येऊन खोटं नाटं सांगतोय, सोडणार नाही मी याला. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता दादाला रायाने समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण दादा काय ऐकायला तयार नसतो. दादा एका शब्दात आता रायाला सांगतो, हे बघ राया, तू मंजिरीचा नाद सोडून दे, मंजिरीचं प्रेम कधीही तुला मिळणार नाही, तुमच्या दोघांचं लग्न कधी येऊ शकत नाही, असे म्हणत आता दादा मात्र रागाच्या भरात रात्री तिकडनं निघालेला असतो. आता मात्र राया दादाचा पाठलाग करत दादाच्या पाठी चाललेला असतो. दादाला मात्र आता एक ब्लॅकमेलर येऊन भेटतो आणि लागते सांगितल्याप्रमाणे तसंच घडायला हवा. तेव्हा शंतनू लागतो, हे बघा तुम्ही मला ब्लॅकमेल करणं बंद करा, तो राया खरंच खूप चांगला मुलगा आहे, मंजिरीवरती खूप प्रेम करतो आणि मंजिरीचा चांगला सांभाळ करू शकतो, मी अजून त्याला त्रास नाही देऊ शकतो, किती अन्याय करणार आहे मी त्या रायावरती. तेव्हा तो ब्लॅकमेलर म्हणू लागतो, ए सांगितलं ना तेच व्हायला पाहिजे. आता त्याने पायात बुटं घातलेली असते आणि आपल्या अंगावरती संपूर्ण अशी कंबल गुंडाळून घेतलेली असते, त्यामुळे त्याचा चेहरा काही दिसत नसतो. हे सगळं त्याचं बोलणं आता रायाने ऐकलेलं असतं. आता मात्र रायाच्या लक्षात आलेलं असतं की शंतनू दादाला कोणीतरी ब्लॅकमेल करतंय आणि हे सगळं करण्यास भाग पाडतंय. हे सगळं आता रायाने मिसफायरला सांगितलेलं असतं. मंजिरीलाही धक्का बसतो, नेमकं असं कोण असेल जे दादाला ब्लॅकमेल करतंय. तेव्हा राया लागतो, मिसफायर आपल्याला हे शोधून काढावंच लागेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.